मी सांगलंय त्याका, तुका जास्त घाम येता रेसिपी करते वेळी, म्हणून तू आंबील पियत जा.
हे बघा, तू पण पहिल्यांदाच पितोय माझ्यासारखा. सांग कसं आहे?
मम्मा टेस्टी लागला.
टेस्टी लागलं.
आ ए वन डुडू, असं की असं?
अरे वा, असं की असं असं
बापरे काय गरम आहे, उष्णता. पंखे लावा, एसी लावा, काय करा.
बघा की ह्या वर्षीचो उन्हाळो एवढं लोकांका बाधता. आमच्या घरात तर माझ्या सासूक भरपूर त्रास होता. सासू नंतर ही माझी जाऊबाई, तिका पण बघा किती घाम बीम येता.
आम्ही घाबरलेली माणसं
किती कष्ट असतात आमका माहिती नाही.
खूप असत.
गॅस जवळ काम करूचा ह्याच्या मोठ्या उन्हाळ्यात, भर कडकडीत उन्हाळ्यात गॅस जवळ काम करूचा म्हणजे मोठे कष्ट.
त्याच्यासाठी उपाय पण शोधूचे लागतात, बरोबर का नाही? हा शोधलेला एक उपाय सांगूनच टाका आता. हसलं कमी
उपाय असं शोधलाय नाही, मी नाही शोधलाय, पण माझी आजी ना उन्हाळ्यात आमका एक नाचणीचा आंबील तयार करून घालायची आणि पिऊक लावायची. लागायचा इतका सुंदर. नाचणीचा म्हटल्यावर जरा असे आटे पडायचे चार चार.
आता माझ्या पडले तसे.
ह्या कधी
मोबाईल गेलो काल. हा बोला बोला. नाही तरी पण आहे, बरोबर आहे. हा बोला बोला.
नाचणीचं नाव घेतलं ना की असे आटे पडतात की त्या नाचणीक काय स्वतःची चव नसता.
नसता.
<laughs> मग ह्याका काय बोललाय, ह्या म्हणाला मी वहिनी असला काय तुम्ही बोलताच ना तर मी कधी पियायलाही नाही. मी बोलले ह्या वर्षी तुका मी पिऊकच लावतले.
हा बाबा, माझ्या पप्पांच्या भाषेत सांगायचं लागत तर बाप जन्मात मी पिऊ नाही. हा चला पुढे.
मग या वर्षी बोललाय पिऊकच लावतलय आणि असाच चांगला होतला ना की तू परत म्हणशील वहिनी पुढच्या आठवड्यात पण बनवा.
हो हो चालेल, आता करूया सुरुवात. आणि झटकीपट पण होता ना,
चला, हा लगेच होता, फक्त गॅस जवळ पाचच मिनिटं उभे राहायचा.
आणि नंतर थंड करू दहा मिनिटं.
ह्या मी नाचणीचं दोन चमचे पीठ घेतलंय. ह्या बघा, आता आधी आपण ह्या या मोठ्या बाउलमध्ये घेऊया, बरोबर दोन चमचे. आणि त्याच्यात घालूया पाणी आणि सगळे घोटाळे आधी मोडून घेऊया. आता ह्या दोन चमचे नाचणीच्या पिठात ना तीन ते चार ग्लास तरी आपला नाचणीचा आंबील होतला. आता दोन चमचे नाचणीच्या पिठात मी एक वाटी दही घेतलंय. ह्या ताजा दह्या, जास्त आंबट घ्यायचा नाही.
आता ह्याचा आपण चांगले गुठळे मोडून घेऊया, म्हणजे ताक तयार करून घेऊया. आता आपण जर नाचणीचा पीठ कालवलं ना तर चांगला शिजवून घेऊया. आता मीडियम गॅस ठेवायची आणि ह्यासारख्या ढवळत रवायचा. नाचणीचा आंबील ना जो तो आपापल्या पद्धतीने वेगवेगळ्या पद्धतीने करता. कोण कोण आदल्या दिवशी नाचणी भिजत घालता दोन चमचे आणि ती आंबवतात आणि त्याचा आंबील करतात. पण माझ्या आजीने ना असा शिकवल्यान आणि ती उन्हाळ्यात ना दर उन्हाळ्यात आमका आठवड्यातून एकदा एक एक ग्लास पिऊक द्यायची. ह्यानी काय व्हायचं, उस उन्हाचा जो दाह एकदम कडक ऊन ता पण नाही लागाय वाटायचा नाही, थंड वाटायचा आणि अंगावर घामोळे येतात, त्याच्यावरही इलाज. खाज येता, घामोळे येता, मान चुरचुरता, आता पण चुरचुरता, आठवण येईल आजीची. <laughs> हो, चाय सारखीच दिसता, पण आता ती बघा पाणी घातलेलं आहे ना, आता ती किती घट्ट झाली. आता ह्याच्यामध्ये ना आपण कच्चा आला लसूण घातला तरी चांगला लागता. मी आला नाही घालत आहे, मी घालते लसूण आणि एक मिरची बारीक चिरून, त्याची चव ना शिजल्यावर पण छान लागता. मिरची घातलंय बारीक चिरलेली आणि चार पाकळे मी लसणाचे किसून घेतलंय, पेस्ट करून घातलास तरी चालत, ते घालते. ते पण ह्याच्यामध्ये शिजून घ्या. मस्त घट्ट झाला आणि पाच मिनिटं मी चांगलं रटामटा कड काढून शिजून घेतलंय नाचणीचं पीठ. आता मी गॅस घालवते. आता ह्या जा आपण दही घेतलं त्याच्यात मी दोन ग्लास पाणी घातलंय. आता मीठ घालून घेते चवीपुरता आणि ता पण चांगला ढवळून घेते. मी अर्धा चमचा जिरा पूड घालतोय, जिरा भाजून त्याची पूड केलेली आहे ती घालतोय. जिरा सुद्धा उन्हाळ्यात खायचा, कारण जिरा पण भरपूर थंड असता.
जिरा ताक तयार झाला ना.
हम्म, जिऱ्याचा ताक तयार झाला.
हा, छास छास छासच येतात, ताक कमी येतं तोंडात, हिंदी शब्द.
छास.
हम्म, मस्त वाटतंय.
हम्म.
असंच पिऊया का?
असाच पिवा, पण आज नाचणीचा आंबीलच पिवचा.
असं आहे काय कंपल्सरी?
हां, आता ह्या पूर्णपणे थंड झाला. आता ह्या मी ह्याच्यात घालून घेते, पण त्याच्या आधी मी एक टिप्स देते. मी माझ्या मैत्रिणीकडे गेलेलं आहे आणि तिच्या आवशीन पण माका नाचणीचा आंबील दिलेला आहे. तर मी बोलले माका बघूची हौस की बाबा कसा करतात तर आपण पण बघूया. तर त्यांची पद्धत कशी होती, जसा मी आता नाचणीचं पीठ शिजवून घेतलंय त्यातच तिने दही वतल्यान आणि पाणी वतल्यानंतर ढवळून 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 असा केल्यान. पण आम्ही काय करतो, दही शिजवायचा नाही, दही बातता शिजूक गेला तर. काय काय लोक शिजवतात पण त्या दही शिजवलेला चांगला नाही, हानिकारक असतात शरीरात. म्हणून मी दही शिजवले नाही, त्याचा ताक केलाय आणि त्याच्यात आता मी ह्या नाचणीचा शिजवलेला सत्व वततोय.
या वतते वेळी ना पूर्ण थंड करून घ्यायचा आणि मगच वतायचा. आता ह्या चांगला आपण मिक्स करून घेऊया.
मी खरं सांगताय बाबा, मी कसं कधी या आंबील टाईप कधी पिलं नाही आजपर्यंत. माझी पहिलीच फर्स्ट टाइम वेळ असतली या आंबील म्हणून प्यायची. आ, सोलकढी म्हणशात तर खूप प्यायली.
मी सांगलंय त्या का तुका जास्त घाम येता रेसिपी करते वेळेत, म्हणून तू आंबील पियत जा.
हे बघा, पण याची टीप काय, तुम्ही आता त्याच्यामध्ये थंड झाल्यानंतर ओतलात त्या,
हा, दह्यामध्ये जर गरम गरम टाकला ना तर दही फाटतला आणि मग त्या आंबील वेगळाच दिसतला.
मग काय होतं ना सांगा, असं वेगवेगळा करूचा लागता ना सगळा.
वेगवेगळाच होताला लागतला नाही करूचा, आता होतला.
चला आता हे कसं पिऊया?
हे आता मस्त तयार झाला, पण अजून तयार असा म्हणता नाही. आता ह्या कसा थंडगार करायचा आणि मस्त बसायचा पंख्याखाली आणि पियत राहायचा.
हा, जेवल्यावर
<laughs> जेवल्यावर पिवा, मधल्या वेळेत दुपारचा पिवा, कधीही प्यायला तरी बादना नाही की त्या नाचणीमध्ये किती गुणधर्म हत ते काय तुमका वेगळे सांगता नाही, वेगळे सांगताच नाही, माहिती असतले तुमका, होय ना गाववाल्यानू?
गुगल. हो,
<laughs> मी सांगले ना, घामोळी येत असतील तर आंबील पिवा, घाम जास्त येत असेल तर आंबील पिवा, अंगाची धाय धाय होत असत लाय लाय तर आंबील पिवा.
या वर्षी बाबा खरंच आंबील सुधारली.
या वर्षीची गरमीसाठी ह्यो एकदा तरी करा आणि पिवा.
तीन आणि शेवटचो चार.
फोन दे, फोन दे, फोन दे.
ए लबाड, माझ्याशिवाय एकटा. हा हा काय?
<laughs> हा, आधी पिऊ दे, लहान पोरांका चवलय असता.
पी पी पी. तू पण पहिल्यांदाच पितोय माझ्यासारखा. सांग कसं आहे?
अम्मा टेस्टी लागला.
टेस्टी लागलं, अरे वा.
आ ए वन डुडू, असं की असं?
असं की असं असं <laughs>
आज नवीन. हा मग असंच तुम्ही पण बनवा आणि पोरांका पिऊक द्या, त्यांका पण टेस्टी लागतला.
मस्त असा थंडगार करायचा आणि पियायचा. भले तुम्ही रात्रीचा ना एक टाइम जेवू नको, नाचणीचा आंबील पिवा आणि झोपा, बघा शांत झोप लागतली.
चिल. हा, असं या नाचणीचा आम्ही तुम्ही नक्की बनवा. Parab kitchen लाईक करा, शेअर करा आणि असं उन्हाळ्याचो घाम पळवा बाबा. खरंच सांगते ना, आता उबाळा येतली, घामोळे येतले, काय काय त्वचेचे प्रकार जे होतात ना.
<laughs> हा, असा आंबील करा, पिवा आणि काय म्हणतात ता, मी दरवेळेस काय म्हणतोय, खात रवा, हसत रवा आणि नवनवीन रेसिपीसाठी parab kitchen पाहत रवा, जास्तीत जास्त पाणी पियत रवा.
आणि पित पण रवा.
तर आता आंबील पण एकदा दोनदा करून पिवा.
चल पी लवकर, एक घोट
धन्यवाद.
अजून थोडं दे,
मार, चल मार घोट,
बघा आवडला अजून थोडं ते.
मार घोट दुर्वान.
<laughs>
थोडस.